गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
या प्रभागाची गरज आहे की इथे एक सच्चा, प्रामाणिक, ज्यांनी समाजसेवेला आपलं जीवन वाहिलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांनी इथं आता नगरसेवक नाही तर काय होणार आहे? दांडगाई, दडपशाही. आज आम्ही या सभेला या रस्त्याने येऊ शकत नाही. आमच्यात भीती एवढी निर्माण केली की आम्ही या रस्त्याने या सभेपर्यंत येऊ शकत नाही. आम्ही दडपणाखाली जगायचं काय? तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करणार की नाही सांगा. आम्हाला या भीतीतनं बाहेर तुम्ही काढणार की नाही सांगा. या नागरिकांना तुम्ही न्याय देणार की नाही सांगा. म्हणून आम्ही जबरदस्तीनं रमेशदादांना या प्रभागात उभं केलं. मला खात्री आहे, या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाची समस्या ती माझी समस्या म्हणून रमेशदादा सोडवतील. या प्रभागातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज म्हणून रमेशदादा नगरपालिकेच्या सभागृहात येतील आणि त्यांचं जे समाजकार्य चालू आहे ते या नागरिकांच्या आशीर्वादाने सतत पुढे चालू राहील. पण दादा, या नगरपालिकेच्या सभागृहात तुम्ही येणं ही या मतदारसंघाची, या 9 नंबर प्रभागाची गरज नाही, तर गडहिंग्लज शहराची गरज आहे. जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना शिंदे या महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत गंगाधर हिरेमठ. मी गडहिंग्लज मधल्या सर्व मतदारांना आवाहन करते, हात जोडून विनंती करते की गंगाधर हिरेमठ सारखा अत्यंत प्रामाणिक, सच्चा, निष्ठावंत कार्यकर्ता, जो मनानं अतिशय निर्मळ आहे, ज्यानं गडहिंग्लजच्या नगरसेवक म्हणून या नगरपालिकेत काम केलेलं आहे, नगरपालिकेच्या कामकाजाचा ज्यांना अनुभव आहे आणि ज्यांनी समाजकार्याला स्वतःसाठी वाहून घेतलेलं आहे. म्हणजे दरवेळी 31 डिसेंबरला गडहिंग्लजची स्मशानभूमी स्वच्छ करण्याचं काम गंगाधर आणि त्याची मित्रमंडळी करत असतात. त्याचबरोबरीनं गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर सर्व नदी घाटाची स्वच्छता गंगाधर आणि गंगाधरची मित्रमंडळी करत असतात. एवढंच करून हे लोक थांबत नाही, तर या हिरेमठ कुटुंबाचा त्याग खूप मोठा आहे. मला मुद्दामून आवर्जून सांगितलं पाहिजे की लिंगायत समाजासाठी आज जी वडरगे रस्त्याला दफनभूमी आहे ती या हिरेमठ कुटुंबाने दान दिलेली आहे. फक्त वडरगे रस्त्याचीच नव्हे तर खाली नदीवेशीला जी जॅकवेल जवळ असलेली पाटील समाजाची जी दफनभूमी आहे ती सुद्धा या हिरेमठ कुटुंबानंच दान केलेली आहे. म्हणजे आज गडहिंग्लजमध्ये जमिनीचेच भाव सोन्याच्या भावापेक्षा जास्त असताना या कुटुंबानं आपली जमीन अतिशय निरपेक्ष भावनेनं, निरपेक्ष बुद्धीनं समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो किंवा समाजाची गरज ओळखून आज वडरगे रस्त्याला लिंगायत समाजाची जी दफनभूमी होती ती अत्यंत मर्यादित होती, जागा अपुरी पडत होती आणि ह्या सगळ्याचा विचार करून जेव्हा समाजानं त्यांच्याकडे मागणी केली तेव्हा कुठल्याही फायद्याचा विचार न करता आपल्याकडची जमीन या हिरेमठ कुटुंबाने दान केली. याचे उपकार गडहिंग्लजकर कधीही फेडू शकणार नाहीत. मी गडहिंग्लज मधल्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती करते, हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता ज्यांनी या गडहिंग्लजसाठी त्याग केलेला आहे, या गडहिंग्लजच्या लिंगायत समाजासाठी जागा दान केलेली आहे, या अशा आमच्या गंगाधर हिरेमठना गडहिंग्लजकरांनी बहुमोल मत देऊन बहुसंख्य मतांनी बहुमतांनी विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला हात जोडून करते.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.